हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prosperity. Prosperity मराठीत अर्थ यशाची स्थिती, आर्थिक बाबतीत समृद्धी, उत्कर्ष, भरभराट, आबादी, बरकत, भाग्य, सुप्ता होत आहे. Prosperity आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wishing you and your family peace and prosperity for the coming year. दुसरा वाक्य आहे, Tourism has brought prosperity to many part of Rajasthan. तिसरा वाक्य आहे, In the time of prosperity, friends will be plenty. चौथा आहे, I wish you a life full of happiness and prosperity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.